हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदेपोहे. तर इथे मी पोहे भिजत घातलेले आहेत. पाव किलो पोहे घेतलेत मी. त्याला स्वच्छ धुवायचं आहे दोन वेळा आणि नंतर चाळणीतून काढून पाणी पूर्ण ड्रेन करून घ्यायचं आहे आणि मग एका भांड्यात ठेवून द्यायचं आहे. इथे मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. शेंगदाणे घेतले, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता, मिरची आणि कांदा चिरून घेतलेला आहे आणि स्वादानुसार मला मीठ आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी आधी शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेत आहे. कढई माझी तापलेली आहे, तेल तापलेलं आहे. तेल आपण एक पळीभर घेतलेलं आहे, म्हणजे मोठा चमचा जो असतो तेवढं घेतलेलं आहे तेल. कढईमध्ये आपण शेंगदाणे टाकून आधी छानपैकी भाजून घेऊया. खरपूस झाले पाहिजे ते. तळून घेतले शेंगदाणे की आपण बाजूला काढून ठेवूया ते. पोहे करताना पूर्ण तयारी जर आपण कांदा वगैरे सर्व व्यवस्थित बारीक चिरून, मिरच्या वगैरे बारीक चिरून वगैरे आधीच घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला ते प्रोसेस पटापट आपल्याला करता येते. इथे मी फास्ट गॅसवरच ते शेंगदाणे भाजत आहे. पोह्यांमध्ये भाजलेले शेंगदाणे छान लागतात. इवन तुम्ही खोबरंसुद्धा, ओलं खोबरंसुद्धा नंतर सजावटीसाठी वापरू शकता. कोथिंबीर आणि ओलं खोबरं पण टाकतात काही लोकं, तर तुम्ही तसंही करू शकता. इथे मी फोडणीसाठी मोहरी घेतली आहे, हळद घेतली आहे. इथे आपले शेंगदाणे भाजत आलेले आहेत. हलकेसे ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला ते काढून ठेवायचे आहेत. मी आता इथे एका डिशमध्ये काढून ठेवले आहेत शेंगदाणे आणि आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी मी दोन छोटे चमचे मोहरी घेणार आहे. मोहरी तडतडली की मग आपण कांदा टाकूया. दोन चमचे मोहरी घेतलेली आहे. कांदा जो आपण बारीक चिरून ठेवला आहे तो टाकूया. कांदे मी दोन मीडियम साईजचे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे मोठा कांदा असेल तर तुम्ही एकच घेऊ शकता.
जसं नावामध्ये कांदेपोहे आहे तर आपल्याला कांदा जेवढा आपण जास्त वापरू तेवढा त्या पोह्यांमध्ये छानच लागतो तो. इथे मी थोडा गॅस कमी केला आहे आणि कांदा भाजत ठेवलेला आहे. कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आठ ते दहा पानं मी धुवून स्वच्छ ते टाकलेले आहे. इथे मी मिरची चिरून घेतली आहे. मिरच्या मी आठ ते दहा घेतलेल्या आहेत. तुमची मिरची कशी तिखट आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. मिरच्या पण बारीकच चिरून घ्यायच्यात आपल्याला. आणि मग कांदा भाजत आला की आपल्याला मिरच्या ॲड करायच्या आहेत. मिरच्या भाजायच्या आता चांगल्या तेलामध्ये एकसारखं हलवत राहिल्यामुळे ते सगळीकडे व्यवस्थित तेलामध्ये परतलं जातं. इथे गॅस थोडासा मीडियम साईजला केला आहे, फास्ट केला आहे थोडा. आणि मी मिरची त्याच्यावर परतून घेणार आहे ती. आता हे कांदा थोडा भाजत आला की आपण नमक ॲड करूया. नमक मी दोन चमचे घेतलेले आहे, कारण पोहे माझे चार जणांसाठी घेतलेले आहेत, पाव किलो. एक ते दीड चमचा मी नमक टाकलेला आहे. तुम्हाला जर नंतर हवं असेल एकदा टेस्ट करून बघा आणि हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, छोटा चमचा. हळदीचं प्रमाण पण आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, नाहीतर मग ते खूपच येल्लो दिसतात ते पोहे. तर अर्धा चमचाच हळद टाकायची. इथे मी शेंगदाणे जे आपण भाजून ठेवलेले ते त्यात ॲड केलं आहे, जेणेकरून शेंगदाण्यांना पण मीठ वगैरे लागलं जाईल. मीठ आणि तिखट दोन्ही शेंगदाणे शेंगदाण्यांना लागेल. तर इथे आपली फोडणी पूर्ण झालेली आहे. तर आपण आता पोहे जे भिजवलेले आहेत ते आपण ॲड करूया. पोहे भिजून झाल्यावर चाळणीत काढून ठेवा, जेणेकरून जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल, कारण त्यांना काही भिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ते लगेच भिजून जातात. तर इथे मी पोहे ॲड करते आहे आपल्या फोडणीमध्ये. एकसारखं हलवून ते पूर्ण मसाला त्याला लावायचा, परतायचे आहेत ते व्यवस्थित.
एकसारखे हलवत राहिल्यामुळे आता ती हळद वगैरे सर्व त्या पोह्यांना व्यवस्थित लागली जाते. तर इथे आपलं व्यवस्थित परतून झालं की आपण त्याच्यावर झाकण ठेवूया, जेणेकरून त्याला थोडीशी वाफ बसेल आणि पोहे चांगले आपले शिजतील. मोस्टली रविवारी आमचा हा बेत असतो, आम्ही नाश्त्याला पोहे करतो. कांदेपोहे हे सर्वांच्याच आवडीचे आहेत आणि झटपट ते होतात सुद्धा, आपल्याला जास्त वेळ लागत नाही. जर आपली पूर्वतयारी असेल तर एक अर्ध्या तासात हा नाश्ता होऊन जातो. ते एकसारखं परतून घेतल्यानंतर व्यवस्थित आपले पोहे आता होत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता हळद, मीठ वगैरे सर्व व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी प्लीज मला कमेंट करून सांगा. लाईक करा माझं चॅनल आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला जर कुठल्या हव्या असतील तर प्लीज कमेंट करा, त्याच्यासाठी जरूर ट्राय करा पोहेसुद्धा. आपण ते थोडेसं आता झाकण ठेवून वाफवून घेऊया पोहे. आपले पोहे झालेले आहेत जवळजवळ. कांदा, मिरची आणि मिठाचं प्रमाण जर व्यवस्थित झालं तर आपले छान होतात पोहे, त्याला जास्त काही लक्ष द्यावं नाही लागत. आणि पोहेसुद्धा धुताना नीट काळजी घ्यायची आहे. एकदा धुवून ते व्यवस्थित पाणी ड्रेन करूनच घ्यायचं आहे, नाहीतर मग पाणी जर जास्त राहिलं तर ते खूप म मऊ होऊन जातात ते. आता इथे मी माझे पोहे झाले तर मी आता कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर ॲड करून मी आता व्यवस्थित हलवून घेतलं आणि आता परत एकदा मी झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. गरम कढईवर आपले पोहे व्यवस्थित एकसारखे शिजले जातील ते.
झाकण ठेवलेलं आहे मी आणि आता तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहेत पोहे. तुम्ही पण जरूर रेसिपी ही ट्राय करा आणि कमेंट करा मला. इथे मी डिशमध्ये लिंब लिंबूबरोबर लिंबू पिळल्यामुळे त्याला छान टेस्ट येते अजून. आणि पोहे आणि लिंबू हे कॉम्बिनेशन आपलं नेहमीचंच आहे. जरूर ट्राय करा. Thank you thank you for watching my video. आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल. Thank you.